मेलास का रे? मंदार ओरडला. अरे वर ये ना, किती वेळ झाला? गंमत करायची ही का वेळ आहे का? ऋतुजा जोरजोरात म्हणाली. बुडाला लेकाचा. एकमेकांच्या हातावर टाळ्या देत आशुतोष आणि मंदार म्हणाले. कोणीतरी मिळाली असेल बहुतेक कोणी परी मिळाली असेल बहुतेक त्याला. पऱ्यांच्या तलावातून बाहेर यायची इच्छा नाही का? पोरं हसत हसत म्हणाले. जलपरी कशी आहे रे? आम्ही येऊ का? मुलं परत म्हणाली. सगळ्यांच्या सगळ्या ढो टोळक्याच्या टोळक्याला अर्णव आणि ऋतुजाची दोस्ती माहिती होती, म्हणून त्यांना ते त्यांना चिडवत होते. काहीतरी काय बोलताय? अशी वाईट शब्द काढायची काही गरज आहे का? मदत करायचं सोडून तुम्ही अपशब्द का म्हणताय? राधिका आणि ऋतुजा दोघीजणी ओरडल्या, चिडल्या. ऋतुजा आता रडवेली झाली होती. अर्णव तिचा खास मित्र. मेडिकलच्या पहिल्या वर्षापासूनच त्यांची दोघांची दोस्ती झाली होती. औरंगाबाद इथले मेडिकल कॉलेज कॉलेजचे विद्यार्थी परीक्षा संपल्यानंतर पऱ्यांच्या तलावाकाठी पिकनिकसाठी आले होते. इतक्या दिवसात इतक्या दिवसाचा अभ्यासाचा शीण घालवण्यासाठी खुलताबादजवळील पऱ्यांचा तलाव जरा आडबाजूला शांत प्रेक्षणीय होता. औरंगाबादच्या मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी आजूबाजूच्या पंचक्रोशीत होते पंचक्रोशीतील होते. बहुतेक जण खेडेगावातून आले. गावाकडच्या विहिरीमध्ये पोहून पोहण्यामध्ये ते तरबेज. पाण्याचं जणू त्यांना भयच वाटत नाही. त्यात त्यातून मे त्यातूनच मे महिना म्हणजे औरंगाबादमध्ये पाण्याची बोंब. हॉस्टेलमध्ये जेमतेम एक बादली पाणी मिळालेले मिळायचे. परीक्षा झाल्यानंतर पुष्क पाण्याच्या दुष्काळाचा वचपा काढण्यासाठी सगळी मुले आणि मुली पऱ्यांच्या तलावाकाठी जमले होते. सगळ्यांनीच पाण्यामध्ये डुबकी मारली. बरेच जण निसो निसंकोचपणे पोहत होते. खुलताबादजवळचा पऱ्यांचा तलाव नेहमी पाण्याने भरलेला असे. उन्हाळा असो की पावसाळा, त्यामुळे आजूबाजूची जमीन पण हिरवीगार असे. त्यातून पऱ्यांच्या तलावाबद्दल भरपूर दंतकथा देखील प्रसिद्ध होत्या. चांगल्या देखण्या तरुणीचा दरवर्षी बळी जात होता. कधीकधी पऱ्यांच्या रा पऱ्यांच्या पौर्णिमेच्या रात्री कोणी उत्साही तरुण मंडळी प पऱ्यांच्या तलावात उतरली तर एखादा गडी त्यामध्ये आतमध्ये राहत होता. ना त्याचा प्रेत सापडत ना तो वर येत. ब बरं अशा तलावाकाठी ना कोणी सुरक्षा सैनिक ना कोणी पोल पोलीस. प्रत्येकाने आपापल्या जबाबदारीवर यावे आणि जिवंत राहिले तर परत जावे. सगळा मोगलाई कारभार. बराच वेळ झाला. सगळी मुले वर आली. मुलीसुद्धा वर आल्या, पण अर्णवचा पत्ता नव्हता. सुरुवातीला गमतीने सगळ्याच मुला मुलींनी तो मेल्या मुलांनी ते मेल्याचं जाहीर केलं, पण नंतर जसा जसा वेळ जायला लागला तसा प्रत्येकजण कावराबावरा झाला. बऱ्याच मुलांनी परत पाण्यात उड्या मारल्या, पण त्याचा कुठेच पत्ता नव्हता. थोडे दूरवरती काही कोळ्यांची मुले बोटीतून मासे पकडत होती. त्या दिशेने ऋतुजा धावत गेली. हात जोडून त्यांना विनंती केली की अर्णव पाण्याबाहेर आला नाही, तुम्ही मदत करा.
म्हाताऱ्या कोळ्याने आपल्या मुलां मुलांच्याकडे सहेतुक बघितले. पो पोरी धीर धर, माझी पोरं आणतील त्याला शोधून, म्हाताऱ्या कोळ्याने जोरात सांगितले. दोघेजण ऋतुजा बरोबर अर्णवने कुठून पाण्यात उडी मारली ते बघण्यासाठी आले. अर्णव आणि ऋतुजाने एक एकदमच एक एका मोठ्या खडकावरून उडी मारली होती. बराच वेळ दोघेजण पाण्याबरोबर होते. नंतर अर्णव पाण्याखालून ऋतुजाच्या पायाला गुदगुल्या करत होता. त्यात त्यांचा रोमांस बहरत होता. बराच वेळ लपाछपी झाल्यानंतर अचानक अर्णव गायब झाला. त्याच्यानंतर मात्र तो दिसलाच नाही. कोणीही पाण्यात उडी मारू नका, पाणी ढवळू नका, माझ्या पोरांना खाली काय आहे ते दिसणार नाही, म्हाताऱ्या कोळ्याने जोरात ओरडून सगळ्या मुलांना सांगितले. डॉक्टरी शिकणारे सगळे निशब्द झाले. त्यांना पूर्ण कल्पना होती की दहा मिनिटाच्या वर जर पाण्यामध्ये माणूस राहिला तर त्याच्या फुफ्फुसामध्ये पाणी जाऊन तो मरण पावणारच. अर्णव पट्टीचा पोहणारा होता, व्यायामात तरबेज होता, म्हणून थोडी शक्यता होती की तो श्वास रोखून कुठेतरी आहे. पोरांनो, पाण्याची माहिती नसताना कशाला उड्या मारता? कुठे कपार आहे, कुठे पानवेल आहे, तुम्हाला काहीही माहिती नाही नाही तरी उगीचच गटांगळ्या खाता. आणि कधीकधी पाण्याजवळ आल्यावर ती अपशब्द बोलू नये रे, पाणी तथास्तु म्हणत असते. मेला काय म्हणता, मेला मेला काय म्हणता, गप्प राहा सगळे. म्हाताऱ्या कोळ्याने या सगळ्या तरुण मुलांना जणू शब्दाचे फटकारे मारले. आशुतोषने फायर ब्रिगेडला फोन केला, मंदारने पोलिसांना फोन केला, गोविंदने पानबुडे यांना फोन केला आणि मदतीची याचना केली. पण कोणालाही येण्यासाठी निदान एक तास तरी पाहिजे होता. तोपर्यंत काही खरं नव्हतं. खुलताबाद पोलीस स्टेशनमध्ये नेहमीप्रमाणे कोणीच नव्हतं. आनंद आणि मिलिंद मोटरसायकल घेऊन खुलताबादच्या दिशेने गेले. काही दोर, काही सामान मिळेल का हे बघण्यासाठी. पण काहीही फायदा झाला नाही. पण एक किलोमीटरपर्यंत एकही दुकान उघडे नव्हतं. ऋतुजा दगडासारखी निशब्द बसून राहिली. तिच्या डोळ्यातून खळाखळा अश्रू वाहायला लागले. अर्णव शेतकरी बापाचा एकुलता एक मुलगा, मेडिकलच्या तिसऱ्या वर्षाला आलेला. केवढी स्वप्न, किती सुंदर आयुष्य पुढे होतं. पण आता तर वर आता तर जर तो वर आला नाही तर काय होणार? काय सांगणार त्याच्या आईवडिलांना? नाही नाही ते विचार मुलांच्या मनात यायला लागले. ती दोन तीन वेळेला कोळ्याची पोरं पाण्याच्या वर आले, त्यांना काही सापडत नव्हतं. प्रत्येक वेळेला आशेने मुलं उठून मुलं उठून उभी राहत, पण कोळ्याच्या मुलांबरोबर अर्णव नाही बघून मात्र प्रत्येकाचा धीर सुटत चालला. कोळ्याचा मुलगा वर आला. बापाशी काहीतरी बोलून त्याने हातामध्ये चंद्रकोरीसारखी एक सुरी घेतली आणि परत पाण्यामध्ये त्याने उडी मारली.
पाण्याखाली काही हालचाली जाणवू लागल्या. पाण्याच्या वरती पानवनस्पती तरंगू लागल्या. बराच वेळ झटपट झाल्यानंतर तीन डोके वर आली. दोन्ही मुलांनी बेशुद्ध अर्णवला वरती आणले होते. मेडिकलची मुले ती ताबडतोब त्यांनी अर्णवला फास्ट फास्ट एड द्यायला सुरुवात केली. त्याचं पोट आणि छाती दाबून पाणी बाहेर काढायला सुरुवात केली. भरपूर प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रयत्नाला सुद्धा यश आले. दहाव्या मिनिटाला अर्णवने जोरात खोकला करून डोळे उघडले. त्यानंतर कोळ्याने त्याला आपल्या बरोबरच्या चाकावरती घातले. गरागरा फिरवून त्याच्या पोटातले सगळे पाणी बाहेर काढले. काही मुलांनी ताबडतोब अर्णवला कोरडे करून त्याच्या अंगावरती कपडे चढवले. त्याचं अंग गार पडलं होतं. आणलेली बँडरी त्याच्या हातापायाला चोळायला सुरुवात केली. अर्धा तास अर्णव पूर्णपणे शुद्धीवर अर्ध्या तासानंतर अर्णव पूर्णपणे शुद्धीवर आला. दमलेली कोळ्याची मुले बाजूला खडकावर बसून तमाशा सगळा तमाशा बघत होती. राधिका, ऋतुजा जागेवरून उठल्या. ऋतुजाने अक्षरशः त्यांचे पाय धरले. सगळ्या मुली आनंदाने रडू लागल्या. सगळ्या मुलांनी एकापाठोपाठ एक त्याला मिठी मारली. काय झाले आणि कसे झाले याची सगळ्यांनाच उत्सुकता होती. म्हातारा कोळी म्हणाला, पोराला स्वस्थ पडू द्या, काही विचारू नका, पण तुम्ही सगळ्यांनी ध्यानात ठेवा, अनोळख्या ठिकाणी उगीच सूर मारू नका. खडकाखालच्या कपारीपाशी भरपूर वानवेली उगवलेल्या होत्या. त्यातल्या एकामध्ये अर्णवचा पाय अडकला होता. कपारीमध्ये स हात अडकल्यानंतर अडकून त्याने स्वतःला अडकवून त्याने स्वतःला सोडवण्याचा भरपूर प्रयत्न केला, पण वानवेलीत एवढ्या सहजासहजी सुटत नाहीत. तो जेवढा प्रयत्न करत होता तेवढा त्याचा पाय अडकत होता. कपारीच्या वर येणारे पाणी कमी जास्त होत होते, म्हणून अधूनमधून त्याचा श्वा त्याला श्वास घेता येत होता, नाहीतर आज त्याचा जीवन अंत होणार होता. व्यायामाचे शरीर आणि प्राणायामाची सवय म्हणून त्याने आपला श्वास रोखून ठेवण्यात बरेच यश मिळवले होते. ते त्याला आता कामी आले होते. त्याच्यापर्यंत जाण्यासाठी को कोळ्याच्या मुलांना वान वे पानवेली कापावे लागले, म्हणून चंद्राकृती सुरी त्यांनी घेऊन मुले खाली उतरली होती. सगळ्यांच्या नशिबाने आज आलेलं गंडांतर टळले होते. अर्णवच्या आईवडिलांना ही बातमी कळल्यानंतर मिळेल त्या वाहनाने वाहनाने औरंगाबादला येऊन धडकले. अर्णवच्या बरोबर पर्या पऱ्यांच्या तलावाच्या बाजूला कोणाला कोळ्याला भेटायला म्हणून गेले. कोळ्याचा तिथे काहीच पत्ता नव्हता. खूप शोधल्यानंतर कोळ्याच्या मुलांचा पत्ता लागला. अर्णवच्या वडिलांनी त्यांच्या पाया पडून त्यांची बोट धान्याने भरून टाकली. पऱ्यांचा तलाव बळी घेतो ही जिवंत जिवंत कथा खोटी ठरली. उलट कुठल्या तरी परीने अर्णवला कपारीतून कपारीत राहून श्वास घेण्यासाठी मदत केली असेल. अर्णवला तर काहीच आठवत नाही. एका भावी डॉक्टरचा जीव एका सुजाण कोळ्याच्या मुलाने वाचवला होता. कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पावसाळ्याचे दिवस आहेत तर मुलांना तुम्हीसुद्धा कुठल्याही तलावावर जाऊन उडी मारू नका. कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत thank you so much. नवी लवकरच भेटूया नवीन एखाद्या विषयासोबत. धन्यवाद.